विद्यार्थिनी ते यशस्वी उद्योजिका, एक प्रेरणादायी भेट. आज मला एका विशेष ठिकाणी भेट देण्याचा योग आला. मित्र हो, माझी विद्यार्थिनी ॲडव्होकेट श्रद्धा रोकडे यांची स्वतःची उभारलेली एक उद्योग फॅक्टरी आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी कर- करत त्यांनी पाच महिन्यापूर्वी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. चिक्की, शेंगदाणा, लाडू आणि अशा इतर पारंपरिक खाद्यपदार्थ तयार करणारी एक उद्योजक झाल्यात. आता या फॅक्टरीमध्ये अनेक वेगवेगळ्या पदार्थाचं उत्पादन घेतलं जाते. पाच महिन्यापूर्वी त्यांनी माझ्याकडे एम पी एस सी राज्यसेवेचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जो आहे आणि सोबत लोकप्रशासन या विषयाची बॅच लावलेली आहे. मग त्या सुरुवातीपासून म्हणायच्या की सर, आमच्या एकदा फॅक्टरीला नक्की भेट द्या, आपल्या अकॅडमीपासून काही अंतरावरच आहे. आणि ती हो, दोन किलोमीटर अंतरावर ही फॅक्टरी आहे. आणि मग मला पाच महिन्यानंतर काल वेळ मिळाला आणि मी तिथे जाऊन भेट देऊन आलो. खूप छान वाटलं. आणि विशेष म्हणजे संपूर्ण फॅक्टरी त्यांनी मला दाखवली. प्रत्येक यंत्र, प्रक्रिया, उत्पादन, हे उत्पादन पद्धती त्या कशा घेतल्या जातात त्या आत्मीयतेनं समजावून सांगितल्या. आणि विशेष म्हणजे एक शिक्षक म्हणून खूप अभिमान वाटला, कारण माझी विद्यार्थिनी स्पर्धा परीक्षेचा पण अभ्यास करते, सोबत सोबत ते एक चांगल्या उद्योजिका पण आहेत. आणि खास म्हणजे त्यांना मी माझ्या पद्धतीनं जे काही मार्केटमध्ये, समाजामध्ये ज्या गोष्टी लागणाऱ्या आहेत त्या त्याचं मार्गदर्शन पण केलं, व्यावसायिक सल्ले पण दिले आणि त्याच्या त्यांना या कामामधून खूप आनंद मिळतो. आणि जो वेळ रिकामा आहे, जो मिळतो त्यांना एक चार पाच तास, ते त्यांच्या अभ्यास अभ्यास त्याच्यामध्ये करत असतात. ते विशेष म्हणजे जाताना त्यांनी नम्रपणे म्हटलं की सर, तुम्ही इथे आलात, मार्गदर्शन केलं, आमच्यासाठी ही खूप मोठी प्रेरणा आहे.
You're glowing. You cut.